मित्रांनो, नवीन सतरा हजाराची जी पोलीस भरती मित्रांनो त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. जसे की पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा किती असणार आहे, पुरुषांसाठी मित्रांनो शारीरिक पात्रता काय आहे, स्त्रियांसाठी उंची किती पाहिजे आहे, परीक्षा कोण घेणार आहे, T C S I B P S का गृह मंत्रालय घेणार आहे, आपल्याला कागदपत्र कोण कोण पाहिजे आहेत, लग्न झालं असेल स्त्रियांचं तर कोणती पाहिजे आहेत, नसेल झालं तर नावात बदल नसेल तर काय करायचं आहे, संपूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पाहायचा आहे, जेणेकरून आपल्याला समजून जाईल की आपण दोन हजार चोवीसच्या सतरा हजार जागांसाठी पोलीस भरतीमध्ये पात्र आहात किंवा नाही. कारण अशा संधी पुन्हा पुन्हा येणार नाहीत. इलेक्शनमुळं कदाचित मित्रांनो ही संधी आलेली आहे, पुन्हा चार पाच वर्ष पाहायला भेटेल नाही भेटेल. आणि सोबतच व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांना वाटत आहे की मला सरकारी नोकरीसोबत सोबत मला प्रायव्हेटमध्ये सुद्धा माझं नशीब आजमावायचं आहे आणि त्यासाठी प्रायव्हेटसाठी मित्रांनो लागणाऱ्या मोठ्या मोठ्या ज्या डिग्री आहेत, जसं की एम बी ए असेल, बी बी ए असेल, ई एम बी ए असेल, तर त्या घर बसल्या मला कुठल्याही कॉलेजला डेली न जाता मला घर बसल्या डिग्र्या पाहिजे आहेत, जेणेकरून मित्रांनो मला सरकारी नोकरीसोबतच प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा जॉब भेटू शकेल. तर त्यासाठी ॲडमिशन सुरू झालेले आहेत, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. तर ही ऑनलाईन शंभर टक्के ऑनलाईन डिग्री मित्रांनो आपल्याला भेटणार आहे, M B A, E M B A, B B A यासाठी ॲडमिशन सुरू झालेले, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि ही जी संधी दिलेली आहे आपल्याला तर D Y Patil युनिव्हर्सिटीतर्फे ही संधी उपलब्ध झालेली आहे. डी वाय पाटीलबद्दल बोलायचं झालं तर you ji C इंटायलड आहे, NAAC A plus plus grade आहे, N I R F top ranked आहे मित्रांनो. त्यामुळे नक्कीच जर आपण यामध्ये इंटरेस्टेड असाल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकद्वारे आपली माहिती फिलअप करा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला याद्वारे भेटून जाईल. या व्हिडिओमध्ये जर आपण सर्व माहिती भेट पाहणारच आहोत की वयोमर्यादा असेल किंवा त्यानंतर शैक्षणिक अर्हता म्हणा, किंवा त्यानंतर जर आपण या ठिकाणी बघितलं तर जी जी पण आपली शारीरिक पात्रता आहे, जसं की महिलांसाठी किती पाहिजे आहे, पुरुषांसाठी उंची किती पाहिजे आहे, हे सर्व डिटेलमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. अगोदर आपण पाहूया की परीक्षा कोण घेणार आहे, बाबा गृह मंत्रालय ऑफलाईन घेणार आहे का T C S I B P एसच्या कंपनी घेणार आहे. तर हे जे प्रसिद्ध हे जे मी बोलत आहे ह्याला काहीतरी प्रूफ आहे मित्रांनो, विदाऊट प्रूफचं मी कोणताही व्हिडिओ शक्यतो बनवत नाही. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर गृह विभागाचा मित्रांनो जो जी आर आलेला होता एकतीस जानेवारीला हा जी आर जो आलेला होता की शंभर टक्के काय आहे मित्रांनो पदभरती करण्यासाठी मान्यता दिलेली आहे, म्हणून ही जी काही मित्रांनो जी आर आला होता तर यामध्ये उल्लेख पण केलेला आहे की किती पदं भरायचे आहे, ठीक आहे, किती पदं टोटल भरायचे आहेत असा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. आणि सतरा हजारापेक्षा जास्तच जागा आहे. जसं की या ठिकाणी बघू शकता सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस अखेरपर्यंत राज्यातील पोलीस दलातील पोलीस घटक प्रमुखाच्या आस्थापनावर शिपाई संवर्गातील म्हणजे त्यामध्ये कोणकोणते आहेत, पोलीस शिपाई आहे, बँड्समन आहे, पोलीस शिपाई चालक आहे, सशस्त्र पोलीस शिपाई आहे, कारागृह शिपाई आहे. तर असं टोटल जर आपण बघितलं तर सतरा हजार चारशे एकाहत्तर जागा, किती सतरा हजार चारशे एकाहत्तर जागा म्हणजे शंभर टक्के जागा भरण्यासाठी वित्त विभागाच्या काय झालेलं मित्रांनो परवानगी भेटलेली आहे. आणि जी पण त्यांनी फिफ्टी पर्सेंटची अट दिली होती त्यातून सूट दिलेली आहे. म्हणजे आता शंभर टक्के जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर याच्याच आधारे आपण तुम्हाला ही संपूर्ण मी माहिती काय करत आहे मित्रांनो या ठिकाणी देत आहे. मग आता हे तर झालं याच्याबद्दल. बघ आता ही परीक्षा घेणार कोण, तर यामध्येच मित्रांनो या ठिकाणी स्पष्टपणे ते पण सांगितलेलं आहे की या परीक्षा व इतर सर्व ज्या की सरळ सेवेच्या आहेत गट क आणि गट ड च्या, तर त्या परीक्षा कोण कोण कोणी घ्यावात असं यांनी ठिक ठिकाणी निर्देश दिलेले आहेत. तर एक म्हणजे T C S Tata consultancy services limited ही एक, आणि दुसरी म्हणजे I B P S म्हणजे institute of banking personnel selection, तर ह्या दोन कंपन्यांना घेण्याचे निर्देश दिलेले आहेत असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता खाली असं पण म्हटलेलं आहे की ह्या ज्या परीक्षा आहेत तर ऑनलाईन पद्धतीने किंवा ओ एम आर आधारित घेण्यात, ऑनलाईन पद्धतीने तसेच ओ एम आर आधारित परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात शासनाच्या विचाराधीन होती असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तातडीने परीक्षा घेण्याची म्हणजे एकतर ऑनलाईन म्हटलेलं आहे, सोबतच आपल्याला T C S I B P S दिलेला आहे. आता आपल्याला माहिती आहे टी सी एस आणि I B P S ह्या परीक्षा आतापर्यंत त्यांनी कधी ऑफलाईन घेतलेली नाही, म्हणजे ह्या परीक्षा घेतल्या तर कशा घेणार आहेत, ऑनलाईनच घेणार आहेत जर ह्या दोन कंपन्यांनी घेतले तर, टी सी एस आणि I B P S. त्यामुळे आतापासून आपण त्या दृष्टीने मित्रांनो अलर्ट राहायचं आहे की जर T C S I B P एसने घेतलीच तर त्यांच्या आतापर्यंतचा डाटा आपल्याकडे काही कमी नाही, भरपूर सारा डाटा आहे. त्यांच्या परीक्षा विचारण्याची लकब, परीक्षा पद्धती, त्यांचे आतापर्यंत विचारलेले प्रश्नसाठा भरपूर संग्रह आपल्याकडे आहे. त्यामुळे त्या दृष्टीने आपल्याला सध्या तरी अभ्यास करायचा आहे. म्हणजे एकतर मुद्दा आपला क्लिअर झालेला आहे की परीक्षा शक्यतो नव्याण्णव टक्के ऑनलाईन होतील, T C S I B P S घेतील असं या जी आरमधून तर आपल्याला या ठिकाणी समजत आहे. आता आपण बघूया पात्रता, वयोमर्यादा काय काय लागणार आहे आणि त्यानंतर कागदपत्राकडे जाऊया. आतापर्यंत जी माहिती तुम्हाला सांगितली जी आरच्या आधारे मी तुम्हाला सांगितलेली. आता इथून पुढची जी मी माहिती तुम्हाला सांगणार आहे तर यासाठी मित्रांनो पाठीमागच्या ज्या पण जाहिराती आहेत पोलीस भरतीच्या दोन हजार अठरामध्ये वगैरे झालेली, तर त्याचा आधार घेऊन मी तुम्हाला या ठिकाणी माहिती देत आहे. जसे की इथं जर आपण बघितलं वयोमर्यादा किती असते आणि इथून पुढं पण तीच राहणार आहे, यामध्ये काही चेंजेस होणार नाही. जर तसं काही जी आर वगैरे आला तर तसं मी तुम्हाला कळवेलच. तर बघा ज्या ठिकाणी जाहिरात ज्या दिवशी आलेली असते जाहिरात प्रसिद्ध त्या दिवशी कमीत कमी अठरा वर्ष उमेदवाराचं वय पाहिजे, कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्ष पाहिजे ओपन उमेदवारांसाठी. ठीक आहे, ओपन उमेदवारांसाठी. आणि जर कॅटेगरीमध्ये असाल तर त्यातून पुढं मग आपल्याला मागासवर्गीय उमेदवारांसाठी मित्रांनो सूट दिलेली असते त्या त्या कॅटेगरीनुसार, तर ते तर आपल्याला माहिती आहे. आता या ठिकाणी शैक्षणिक अर्हता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उमेदवारांनी कितवी पास असणं गरजेचं आहे. ओके, आता बघा या ठिकाणी सर्वसाधारण जर उमेदवार असेल तर त्याला बारावी पास असणं गरजेचं आहे. किती? बारावी पास किंवा त्याच्या रिलेटेड समकक्ष जी पण परीक्षा आहे बारावीच्या समकक्ष जे पण शासनाने गृहीत धरलेले आहे तर ती परीक्षा, तर महत्त्वाचं म्हणजे बारावी पास या ठिकाणी असणं गरजेचं आहे. सोबतच जे पण विद्यार्थी माजी सैनिक असतील, पंधरा वर्ष सैनिकी सेवा पूर्ण केलेले असेल तर त्यांच्यासाठी फक्त दहावी असेल तरीसुद्धा चालू शकतं. पंधरा वर्ष सैनिक सेवा पूर्ण असणाऱ्या बाबतीत नागरी परीक्षा म्हणजे दहावी उत्तीर्ण किंवा I A S C म्हणजे Indian army special certificate education प्रमाणपत्र व पंधरा वर्ष सैनिकी सेवा पूर्ण नसलेल्यांच्या बाबतीत बारावी परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. म्हणजे ज्यांची पंधरा वर्ष सेवा झालेली आहे सैनिकाची त्यांना मित्रांनो दहावी असेल सुद्धा चालेल, बाकी सैनिकांसाठी सुद्धा बारावीच पाहिजे आहे. फक्त ज्यांचं पंधरा वर्ष सर्व्हिस झाली त्यांनाच या ठिकाणी सूट दिलेली आहे, हे आपण या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर आता आपल्याला इतर अर्हता वगैरे हे तर आपल्याला माहितीच आहे मित्रांनो. जसं की आपल्याकडे अजून एक म्हणजे हे बऱ्याच जणांना माहिती नसतं, ओके, बऱ्याच जणांना हा मुद्दा माहिती नसतो मित्रांनो की बाबा जर आपल्याकडे लायसन्स नसेल, ओके, ड्रायव्हिंग लायसन्स, कोणता ड्रायव्हिंग लायसन्स तर हलकी वाहने चालवण्याचा म्हणजे एल एम व्ही हे जर लायसन्स नसेल तर आपल्याला रद्द केलं जातं, परंतु तात्काळ नाही. त्यासाठी तुम्हाला सूट पण दिली जाते की बाबा कमीत कमी तुम्ही काय करा दोन वर्ष म्हणजे तुमचं प्रशिक्षण पोलीस प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर दोन वर्षाच्या आत तरी तुम्ही लायसन काढून घ्या. आणि जर तुम्ही तरी पण दोन वर्षानंतर पण नाही जर काढून घेतलं तर तुम्हाला काय केलं जाईल मित्रांनो, तर ह्या सर्व प्रक्रियेमधून बाद केलं जाईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. जर तुम्ही हा परवाना धारण नाही केला दोन वर्षानंतर जॉईन झाल्यानंतर सुद्धा तर निवड रद्द ठरवून सेवा समाप्त करण्यात येईल. एवढा घातक निर्णय आहे. त्यामुळं ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता नसेल तर जॉईनिंग झाल्यानंतर सुद्धा दोन वर्षामध्ये काढून घेऊ शकता, हे सुद्धा तुम्हाला महत्त्वाचं माहीत असणं गरजेचं आहे. आता बघा शारीरिक पात्रता आपल्याला काय काय पाहिजे आहे. शारीरिक पात्रता जर बघितली तर महिलांसाठी मित्रांनो उंची जी आहे ते एकशे पंचावन्न सेंटीमीटर असावी, त्यापेक्षा कमी असेल तर चालणार नाही. पुरुष उमेदवारांसाठी जर बघितलं तर एकशे पासष्ट सेंटीमीटरपेक्षा कमी नसायला पाहिजे आहे, ठीक आहे, म्हणजे एकशे पासष्ट पाहिजेच आहे. आणि छाती जर बघितलं पु-, पुरुष उमेदवारांसाठी छातीचा क्रायटेरिया काय दिलेला आहे तर न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर पाहिजे आहे आणि फुगवल्यानंतर म्हणजे पाच सेंटीमीटर वाढली पाहिजे, ठीक आहे, म्हणजे न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर पाहिजे आहे कमीत कमी आणि फुगवून पाच सेंटीमीटरचा त्यामध्ये वाढली पाहिजे आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा, म्हणजे फुगवून चौऱ्याऐंशी तुमची झाली पाहिजे. बाकीचे डॉक्युमेंट तर महत्त्वाचे आहेतच मित्रांनो, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे काय पाहिजे आहे तर डोमिसाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, कोणत्याही कॅटेगरीतलं असू द्या, ओके, भले तुमच्याकडे नॉन क्रिमिनल, कास्ट सर्टिफिकेट वगैरे वगैरे या गोष्टीला काहीतरी आपण तडजोड करू शकतो, परंतु इथं डोमिसाईल सर्टिफिकेट प्रत्येक कॅटेगरी ओपन असू द्या, S C, S T, O B C, S N T, N T C, कोणी कोणीही असू द्या, एन टी डी, प्रत्येकाला काय पाहिजे मित्रांनो डोमिसाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तर ते नसेल तर काढून घ्या, एक दोन दिवसामध्ये मिळतं, परंतु ऐन टायमाला कोणताही गोंधळ नको, कारण हे नसेल तर आपल्याला फॉर्म भरता येणार नाही किंवा खूप साऱ्या अडचणी उ-, उद्भवतील, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि जसं की नॉन क्रिमिनल बाबतीमध्ये सुद्धा मित्रांनो, नॉन क्रिमिनल जर तुम्हाला या ठिकाणी आवश्यक असेल म्हणजे तुम्ही या कॅटेगरीमध्ये जर एवढ्या कॅटेगरीमध्ये जर येत असाल मागासवर्गीय नॉन क्रिमिनलचा फायदा घेणाऱ्या कॅटेगरीमध्ये नॉन क्रिमिनलमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुमचं जे काय फॉर्म भरण्याचं लास्ट डेट आहे, ओके, अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वीचे आवश्यक राहील, नंतर काढून उपयोग नाही, ठीक आहे, नंतर तुम्हाला ग्राह्य धरलं जात नाही, त्यामुळे ते अगोदर डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. नॉन क्रिमिनल हे अगोदर असणं गरजेचं आहे, त्यामुळे आताच काढून ठेवा, वेळ आहे आपल्याकडे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठी सुद्धा एक महत्त्वाचं मित्रांनो या ठिकाणी उल्लेख केलेला असतो की महिला उमेदवारांसाठी पूर्वाश्रमीच्या नावाने म्हणजे जे तुमचं जन्म नाव आहे, जे जन्म झालेलं नाव आहे, तर त्या नावानुसार अर्ज करणं आवश्यक आहे. आणि जर विवाह झाला असेल तर तुम्हाला दुसऱ्या लाईनमध्ये दिलेलं असतं की नावामध्ये बदल आहे का, विवाह झालेला आहे का, असे तुम्हाला तिथं पुढचं ऑप्शन दिलेलं असतं त्या ठिकाणी येस करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही येस केलं मित्रांनो तर तुम्हा म्हणजे भगिनींनो तर तुमच्याकडे काय पाहिजे आहे, तर तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट पाहिजे आहे, ठीक आहे, किंवा राजपत्र पाहिजे आहे नावात बदल झाल्याचा. ओके, नंतर हॉल तिकीटला वगैरे काही प्रॉब्लेम येत नाही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला त्यामुळं काही प्रॉब्लेम येत नसेल तर ते असेल तर ते दोन डॉक्युमेंट आपल्याकडे दोन्हीपैकी एक पाहिजे आहे, एक तर मॅरेज सर्टिफिकेट किंवा राजपत्र जे की नावामध्ये बदल झालेला आहे अशा त्यामध्ये उल्लेख असतो. तर हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आता सांगितलेले महत्त्वाचे डॉक्युमेंट तर आहेतच, यासोबतच तुम्हाला अजून काय काय लागतं मित्रांनो, तर एक म्हणजे शाळा सोडल्याचा दाख दाखला किंवा दहावीचे प्रमाणपत्र ज्याच्यावरती तुमचं काय पाहिजे आहे, जन्मतारीख असल्या असतो त्यामध्ये, त्यानंतर जन्म दाखला पाहिजे आहे, बारावीचे शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र गुणपत्रक पाहिजे आहे, त्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट, त्यानंतर या ठिकाणी नॉन क्रिमिनलमध्ये जर मोडत असेल तर नॉन क्रिमिनल आपल्याला पाहिजे आहे, त्यानंतर समांतर आरक्षण म्हणजे खेळाडू वगैरे कोणत्याही आरक्षणामध्ये असेल तर ते प्रमाणपत्र आणि आधार कार्ड. तर हे डॉक्युमेंट नसतील तर आताच जमवाजमव करून ठेवा, अजूनही आपल्याकडे वेळ आहे. आणि यासंबंधी मित्रांनो जर आपल्याला परिपूर्ण स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर आपण EXAMWADI एकदम टू the point त्याच्या मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका असेल, अत्यंत संभाव्य प्रश्न T C S I B P S घेणार असेल तर त्या दृष्टीने आत्तापासूनच तुम्हाला तयारी करून घेतली जाईल. तर ही सर्व मित्रांनो आपण प्लॅन करत आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आपला व्हॉट्सअप नंबर आहे EXAMWADIचा, नक्की व्हॉट्सअप करा की मला पोलीस भरतीचे स्टडी मटेरियल पाहिजे आहे, तर ते तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये कसं मिळवायचं त्याची माहिती तुम्हाला अपलोड केली जाईल. जर नसेल तर मला डायरेक्ट व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपवरती तुम्हाला सर्व त्याचे जे काय प्लॅन आहे ते तुम्हाला सांगितलं जाईल आणि यूट्यूबवरती सुद्धा लवकरच हे तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही मला व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. सोबतच जे विद्यार्थी इंटरेस्टेड असतील तर ते सुद्धा मित्रांनो जसं की M B A, E M B A, B B A या ऑनलाईन कोर्ससाठी मित्रांनो ऑनलाईन डिग्री ज्यांना पाहिजे आहेत, ओके, तर त्यांचीसुद्धा ॲडमिशन चालू झालेलं आहे, लिंक डिस्क्रिप्शन दिलेले आहे. नक्की आपली माहिती फिलअप करून सर्व माहिती तुम्ही काय करू शकता, मिळवू शकता. D Y Patil युनिव्हर्सिटीतर्फे ही संधी मिळालेली आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये याचीसुद्धा लिंक दिलेली आहे, ॲडमिशन चालू झालेले आहेत, तर नक्की तुम्ही याचासुद्धा लाभ घेऊ शकता जर इंटरेस्टेड असाल तर. तर या ठिकाणी थांबूया. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.